धुळे शहरातील कचरा डेपो तसेच मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यासंदर्भात मनपा प्रशासनाला धुळे युवासेना महानगराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात मोकाट जनावरे, मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा यांसह कचरा डेपो येथील कचरा विलगीकरण करणे, बायोमायनिंगचे काम योग्य पद्धतीने व्हावे अशा आदी मागण्या व उपाययोजनाबाबत युवासेनेने चर्चा केली आहे. धुळे शहरात गेल्या अनेक वर्षापासून कचरा डेपो हा विषय खूप गंभीर होत चालला आहे. धुळे शहरातील जुने धुळे परिसर, डोंगरे महाराज नगर व वरखेडे road, Manmad gym, cotton market area या भागातील लोकांना या कचरा डेपोमुळे नरक यातना भोगावी लागत आहे. या कचरा डेपोमध्ये वारंवार आग लागते. या आगीमुळे विषारी द्रव्य हवेतून बाहेर पडतात. त्यामुळे वायू प्रदूषणात खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे लोकांना श्वसनाची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस वाढ होणाऱ्या या कचऱ्यांमुळे नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. कचरा डेपो या ठिकाणी गांडूळ खत प्रकल्प येथे MRF सेंटरचे 5 शेड तयार असताना ते केवळ शोपीस ठरत आहे. त्यामुळे लवकरात लवकर ते सुरू करण्यात यावे. कचरा विलगीकरणाची प्रक्रिया जलद गतीने राबवण्यात यावी. मोकाट जनावरे व पिसाटलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्तही करावा अशा मागणीचे निवेदन मनपा प्रशासनाला युवासेना ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आलं आहे.
धुळे शहरातील कचरा डेपो, मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यांसंदर्भात धुळे महानगरपालिकेचे आयुक्त माननीय अमिता दगडे मॅडम यांना धुळे युवा सेना महानगराच्या वतीने निवेदन देण्यात आले. धुळे शहरात कचरा डेपो हा अत्यंत ज्वलंत विषय निर्माण झालेला आहे. धुळे शहरातील जुने धुळे परिसर, नगावबारी, कॉटन मार्केट एरिया, मनमाड जिम आणि वरखेडी रोड या परिसरातील लोकांना कचरा डेपोमुळे नरक यातना भोगाव्या लागत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून हा कचरा डेपो तिथेच असल्या कारणाने तिथेच ते पावसाचे पाणी मुरते आणि तेच पाणी आजूबाजूच्या बोरवेल व विहिरींमध्ये जाते. त्यामुळे शेतीचंही प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि हा कचरा तिथे आपोआप जळत असतो. ते जळत असल्या कारणाने हवेत विषारी द्रव्य बाहेर पडतात. त्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना श्वसनाचे विकार निर्माण होण्याची समस्या तिथे निर्माण झालेली आहे. या प्रसंगी तिथे मोकाट जनावरे असतात, मोकाट ढोरे असतात, मोकाट कुत्र्यांचाही विषय खूप मोठा ऐरणीवर आहे. या संदर्भात आम्ही अमिता दगडे मॅडमांना निवेदन दिले आहे आणि त्यांना या संदर्भात सांगितण्यात आलं की हा कचरा डेपो लवकरात लवकर तुम्ही दूर घेऊन जा. तसेच गांडूळ खत प्रकल्प येथे 5 शेड तयार आहेत, ते सुद्धा बंद अवस्थेत आहे, तेही लवकरात लवकर चालू करून हा कचरा डेपोची घाण लवकरात लवकर कशी कमी करण्यात येईल या संदर्भात आम्ही दगडे मॅडमांना निवेदन दिलं आहे.
या प्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, विस्तारक तथा उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख मनोज जाधव, महानगर प्रमुख सिद्धार्थ कळंकार, तालुका प्रमुख गणेश चौधरी, शहर समन्वयक जयेश सोनवणे, विभाग अधिकारी जयेश फुलपगारे, तरबेज शेख, शुभम फुलपगारे, सुमित चौधरी, तुषार सातपुते यांसह युवासेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.